मित्र हो, नमस्कार. निसर्गामध्ये राहणाऱ्या प्रत्येक कीटकापासून ते अगदी प्राण्या मोठ्या प्राण्यांपर्यंत प्रत्येकाचं काही ना काही कार्य ठरलेलं असतं आणि निसर्गाच्या जडणघडणीत आणि वाटचालीत हा प्रत्येक घटक काही ना काही भूमिका बजावत असतो. निसर्ग साखळीतील असा एखादा जरी दुवा नाहीसा झाला तरी संपूर्ण निसर्ग साखळी कमकुवत होण्याची भीती असते आणि असं होणं हे अतिशय धोकादायक ठरू शकतं. मित्र, निसर्ग साखळीतीलच एक महत्त्वाचा दुवा असलेला पक्षी म्हणजे गिधाड. हा गिधाड पक्षी एकेकाळी इतक्या थव्याने मेलेल्या जनावरांवर तुटून पडायचा की मेलेलं जनावर असं उघड्यावर टाकलं की पूर्णतः गिधाडाने भरून जायचा. आज तसं नाही आहे. गिधाड हा पक्षी नामशेष होत चाललाय. मित्र, या पक्षाविषयीच आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊया. आपला भारतीय उपखंड मोसमी पावसाचे आणि त्यासोबतच अतिशय संपन्न असा निसर्गाचे वरदान लाभलेला प्रदेश आहे. या संपन्न निसर्गाचे संगोपन होण्यासाठी आपल्या संस्कृतीत पशुपक्षी, वृक्ष यांना खास महत्त्व दिले आहे. अशा सांस्कृतिक संचितातून रामायणात वानर, अस्वल, खार यांचे उल्लेख आलेले दिसतात. सीतेला वाचवण्यासाठी रावणाशी प्राणपणाने लढलेला जटायू पक्ष्याचा उल्लेख रामायणात आला आहे. हा पक्षीराजा जटायू म्हणजे गिधाडांचा राजा. रामायणातील सीतेला वाचवण्यासाठी रावणाशी दोन हात केलेला जटायू गिधाड आपल्या सर्वांनाच माहिती आहे. अनेकांना कुरूप वाटणारा गिधाड हा निसर्ग स्वच्छ ठेवण्यासाठी महत्त्वाचा घटक आहे, कारण पक्षी जमातींमध्ये निसर्गाचा स्वच्छता दूत म्हणून त्याची ओळख आहे. महाराष्ट्रात सध्या गिधाड दिसणं म्हणजे दुर्मिळ घटना होऊन बसले. महाराष्ट्रात नोंद झालेल्या पाचशे ऐंशीपेक्षा अधिक पक्षी प्रजातींपैकी किमान बासष्ट प्रजाती संकटग्रस्त आहेत. त्यामध्ये गिधाडांचाही समावेश आहे. निसर्गात स्वच्छता दूत म्हणून ओळख असणारे गिधाड पक्षी नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. गिधाड हा मातृ मूत्र मृतभक्षक वर्गातील पक्षी असून ते प्राण्यांच्या मृतदेहावर जगतात. गिधाडे अंटार्क्टिका आणि ओशनिया खंड वगळता सर्वत्र आढळतात. पिसे नसलेले केसविरहित डोके हे बहुतांश गिधाडांचे वैशिष्ट्य आहे. अंटार्क्टिका आणि ऑस्ट्रेलिया हे खंड वगळता गिधाडे सर्वत्र आढळतात. यांच्या पाच सहा जाती भारतात आढळतात.
गिधाड आकाराने पिसे काढून ठेव टाकलेल्या मोराएवढे मोठे आणि ताकदवान असतात. बहुतेक गिधाडांच्या मानेवर पिसे नसतात. नर आणि मादी दिसायला सारखीच असतात. त्यांची नजर तीक्ष्ण असते. ते दिवसभर आकाशात खूप उंचावर पंख न हलवता तासनतास घिरट्या घालतात. गिधाडे मृतोपजीवी आहेत. त्यामुळे सशक्त प्राण्यांवर हल्ला करून त्यांना ठार मारत नाहीत ते. मात्र जखमी किंवा आजारी प्राण्यांना ते ठार मारतात आणि त्यांचे मांस खातात. मृत जनावरांचे मांस खाताना गिधाडांमध्ये सामाजिक क्रमवारी आढळते. ही क्रमवारी त्याच्या शरीराचा आकार आणि चोचीची ताकद यानुसार ठरते. उदाहरणार्थ, लहान आकाराची गिधाडे मोठ्या आकाराच्या गिधाडांनी सोडलेले मांस खातात. मृतोपजीवी असल्याने पर्यावरण स्वच्छ ठेवण्यास ती मदत करतात. गिधाडांच्या जठरातील आम्ल अतिशय क्षरणकारी असते. त्यामुळे कृमी, पटकी आणि संसर्गजन्य काळपुळी यासारख्या जीवाणूंनी संसर्ग संसर्गित झालेल्या मृतदेहाचे मांस ते सहजरित्या पचवू शकतात. गिधाडांची घरटी काटक्या, चिंध्या व केस अशा वस्तूंनी बनवलेली असतात. ती उंच झाडावर अथवा खडकांच्या कपारी आणि जुन्या पडक्या इमारतीच्या तटबंदीतील कोनाडे अशा दुर्गम ठिकाणी आढळतात. नर आणि मादी उभयता घरटे बनवण्याचे, अंडे उबवण्याचे आणि पिलांना चारा भरवण्याचे काम करतात. भारतात आसामखेरीज सगळीकडे आढळणारी गिधाडांची एक जात म्हणजे इजिप्शियन किंवा पांढरे गिधाड. आकाराने हे गिधाड घारीएवढे असून मळकट पांढरे असते. त्याचे डोके पीसविरहित व पिवळे असते. पाळीव जनावरे आजारी पडल्यानंतर त्यांना डायक्लोफिनॅक औषध देतात. अशा जनावरांचे मांस खाऊन गिधाडे मोठ्या प्रमाणावर मृत्युमुखी पडली आणि त्यामुळे ती नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. भारतात जनावरा जनावरांसाठी डायक्लोफिनॅक या औषधाच्या वापरावर बंदी घालण्यात आली आहे. पूर्वी एखाद्या गावात मृत जनावर गावाबाहेर टाकल्यावर तेथे काही तासातच शेकडोंच्या संख्येने गिधाडे उतरत असत. एक दोन तासात सर्व काही सपाचाट करून ते टाकत असत. हेच काम भटकी कुत्रे आणि जंगली जनावरेसुद्धा करतात. पण हे काम करण्याची त्यांची क्षमता गिधाडांच्या तुलनेत फारच कमी आहे. याखेरीज हे मांस रोगयुक्त असले तरी ते सहजासहजी पचवण्याची क्षमता फक्त गिधाडांमध्येच पाहायला मिळते. गिधाडे अतिशय उंचावर सतत घिरट्या घालत फिरत असतात आणि इतक्या उंचावरून या गिधाडांना रानात माळावर पडलेल्या मृतदेहाचा पत्ता पत्ता अचूकपणे लागतो आणि बघता बघता ती त्या ठिकाणी सर्वात प्रथम हजर होतात. आजच्या परिस्थितीत गिधाडांना वाचवणे ही काळाची गरज आहे.
याकरता पर्यावरणाचा प्रमुख घटक म्हणून गिधाडांची ओळख आहे. परंतु त्यांची घटणारी संख्या पाहता त्यांचे संवर्धन होऊन संख्या वाढवण्याच्या दृष्टिकोनातून दरवर्षी सप्टेंबर महिन्यातील पहिला शनिवार आंतरराष्ट्रीय गिधाड संवर्धन दिन म्हणून पाळला जातो. गिधाडांना मृत्यूच्या खाईत लोटण्याचे काम बुद्धिजीवी मानवजातीनेच केले आहे. भारतात सहा भारतीय व तीन स्थलांतरित अशा नऊ प्रजातींच्या गिधाडांचे अस्तित्व आहे. एकोणीसशे ऐंशीच्या दशकांपर्यंत देशात गिधाडांची संख्या चार कोटींपेक्षा जास्त होती. मात्र डायक्लोफेनॅक सारख्या विषारी औषधांमुळे अवघ्या पंधरा वीस वर्षात नव्वद टक्के गिधाडे संपली. त्यामुळे सध्याच्या परिस्थितीत भारतात एकोणीस हजार तर महाराष्ट्रात फक्त आठशे गिधाड असल्याचे सांगितले जाते. काही प्रजाती तर नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. त्यामुळे मृत जनावरांचे मांस खाऊन निसर्गाचे संतुलन निरोगी ठेवणाऱ्या या निसर्गमित्रालाच आता वाचवण्याची वेळ आली आहे. एका माहितीनुसार एकोणीसशे त्र्याण्णव ते दोन हजार सातपर्यंत भारतीय प्रजाती असलेल्या पांढऱ्या फुटाच्या गिधाडांची संख्या नव्याण्णव पॉईंट नऊ टक्के नष्ट झाली आहे. याशिवाय भारतीय गिधाड व निमुळत्या चोचीचे गिधाड या प्रजातींची नव्याण्णव सं नव्याण्णव टक्के संख्या कमी झाली आहे. म्हणजेच निसर्ग सुरक्ष सुरक्षित ठेवण्याच्या दृष्टीने गिधाडांची संख्या कमी होणे ही अत्यंत चिंताजनक बाब आहे. त्यामुळे गिद गिधाडांच्या बहुतेक प्रजाती नामशेष होण्याची भीती पाहता भारतीय निसर्गमित्राला वाचवण्याची गरज आहे. मित्र हो, ही होती गिधा गिधाडांची सविस्तर माहिती. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कॉमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.